Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि माझी चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. इथं बघा गाड्या बघा कशा लावून दिल्या आहे रात्री सगळ्या. आणि चिकूनी माझी रांगोळी कालच पुसून टाकली. इतका राग आला होता त्याचा, पण ठीक आहे आता काय करणार. आणि आत्यांचं सकाळी सकाळी
जाऊ जाऊ दे का राहू दे, नीट सांग.
As far as I remember, it seemed okay. Seemed okay to me.
सकाळी सकाळी एका पोरानं बोलणे खाल्ले. आज बंद करा.
अगं कॅरेट भरवल्याच्यात कोणचे घालायचे कोणचे ठेवायचे धड काही तिथं आटकायला जागा.
ते ना गाली ते दोनच कपडे म्हणते सगळे ठेवा.
हा टाकून द्यायचे टायमाला नाही हे राहू दे नाही तो राहू दे, घालायचे एका पाता नाही, नवे घेऊन ये, नवे घेऊन यायचे,
मी सांगू राहिलो ना तुला आता. ती बी ती हातातली पॅन्ट, तो शर्ट जाऊ दे त्याला.
नवे घालायचे, ह्यो राहून द्यायचा आहे.
हा दे फेकून त्याला. हा ती राहू दे, ते राहू दे,
हा
तो दादा घाली ते
मग काय बाई मला धडकाळा काय ना ते कडे ह्यो.
जाऊ तिला बी. फेक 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 पटकन.
त्या तेच. भाजी तर झाली माझी. मी दोडक्याची भाजी बनवली. बाजरीच्या भाकरी बनवते. आज खूप बाजरीच्या भाकरी खायची इच्छा झाली आहे. सारख्या चपात्या चपात्या चपात्याच होत्या, कंटाळा आलाय चपात्यांचा. आताच जेवण झालंय आणि आज आत्यांनी जरा पसारा काढलाय. पसारा म्हणण्यापेक्षा आत्यांनी आज जरा ती खोली आवरायची आहे, कारण त्यांना त्याच्यात आत्ता जी बाजरी झाली ती वाळली ना, तर आम्हाला वर्षभर खाण्यासाठी तर ती बाजरी काहीतरी गोण्या वगैरे भरून ठेवायची आहे, तर तिथं जागा करता येते. मग आत्या म्हणे सगळं आवरूनच घेते म्हणे ते. इकडं पसारा काही काढून ठेवलेला आहे खोलीतला, कोठी वगैरे सगळं धुवून ठेवलं आहे, कारण याच्यात बाजरी भरायची. हे बघा इकडं आवरली आत्यांनी खोली सगळी. सगळी झाली आवरून.
नाही ना अजून हे काय आता पसार लावून देते.
हां
आता इकडं आधी ना या कोठे बाजरी भरायची आपल्याला खायला, मग ती बाजरी भरून ठेवली का दोन तीन कोठ्या अशा, मग हे पसार इकडं या शेंगाचे गोणे, भुईमुगाच्या शेंगा, आणि बाहेर आहे किती आता फोडायला काढली.
हां <laughs> हे एवढ्या शेंगाच्या कोणी ही इथं एक आहे.
ही एक ही तर जुनीच आहे अजून, मागच्या वर्षाची, ह्या वर्षाचे एवढे.
ही ना मागच्या वर्षाची.
आणि हा मग बाजरी बी म्हणलं दोन तीन गोण्या ठेवू आता यंदा झाली आपल्याला, तर मग दोन तीन कोठ्या भरून ठेवू, बाजरी काय खराब नाही होत कवर ठेवली तर.
या एवढ्या याच्यात बाजरी ठेवायची. हां
आणि एवढी हाय इकून टाकायची.
इकडं बी एवढी बाजरी का
हा अजून बाहेर आहे मग आता आपल्याला.
बाहेर अजून तिकडे ते दादा भर राहिले.
हा
इथं बाजरी अजून काही. आणि आज मला खूप काम आहे. खूप काम म्हणण्यापेक्षा आमचं आमचंच काम आहे. असंच कपडे इस्त्री करायचे यांचे माझे, परत बॅग वगैरे भरायची आहे. उद्या आम्हाला जायचं आहे तर ती तयारी करायची आहे. तर दाखवेन तुम्हाला काय काय तयारी करायची आहे आम्हाला.
काय विषय?
काय नाही, तयारी चालू आहे, उद्या जायचं आहे.
बसून कर नाहीस तरी कंबर नाही दुखत का त्याने?
ठीक आहे, एवढं तर चालतं.
<laughs> चालायला कंबर राहिलं पाहिजे, चालायला का चाललो.
काय करते, नवऱ्यासाठी करावं लागलं.
नवऱ्याचे ड्रेस आहे की हे मी घालतो का?
म्हणजे नवऱ्याचे पण कपडे इस्त्री करायचे. मला आहे ना बसून इस्त्री नाही जमत.
का बरं नाही जमत?
काय माहिती, पण मला बसून येतच नाही तर काय करू.
खुर्ची घेऊन कर ना, त्याच्यावर खुर्चीवर बसून कर.
खुर्चीवर बी तर बसाय, मग मी काय खाली बसून करणार आहे का? अशी अशी इथं बसून खुर्चीवरच ना. काय तुम्ही पण ना ऐका ना,
अरे पण ते लय खाली आहे ना, त्याच्यामुळं कंबर दुखतं ना. माझे मात दुखत हो, तुझं नाही माहिती मला.
माझं पण दुखतं, पण मला बसून पटकन होत नाही.
ठीक.
हे आत्ता मला बोलत होते का काय आळशीपणा करती आणि किती ड्रेसचा पसारा घातलाय, पटकन इस्त्री करायची.
कधी?
मग म्हणले नाही का. आणि ते दहा मिनटं खाली जाऊन आले, किती कपडे इस्त्री करून झाले, ते सुद्धा वरती आल्यावर म्हणे अरे झाले पण. हा ना, तुम्ही पण शॉक झाले ना एवढे कपडे.
हम्म.
मग
लय बसतात, लय पाटापाट काम करणारी.
असं नाही म्हणायचं आहे मला. म्हणायचं काय आहे की पोरींच्या कपड्यांना <laughs> प्रेस करायला एवढा वेळ नाही लागत, तसं पोरांच्याला थोडा वेळ लागत असं म्हणायचं आहे. समजे?
गाच्या.
सांगते एक आणि घेऊन पळते एक.
सॉरी, चुकलं.
असं. हे बघा एवढे कपडे न्यायचे, हे आणि हे सात आठ ड्रेस असतील. तर माहीत नाही आम्ही किती दिवस राहतो, पण ड्रेस तर घेतली. तिकडं बघा आरशात काय चालू आहे, भाऊंची शायनिंग.
जेव्हा कटिंग करेल ना मग पाशी कसं दिसतंय.
हम्म हम्म हँडसमच आहे हो तुम्ही. So beautiful, so elegant, just looking like a wow. <laughs> No comments.
My privacy is compromised guys.
चला मस्त चहा घेते. माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि आज मला भेंडी बनवायची आणि मसाले भात आणि चपाती.
चला श्रीजाकडे जाऊन येतो. उद्या तर आम्ही नसणार आहे इथं, आज थोडा वेळ देऊन येतो तिला.
टॉवेल फक्त तुझाच घे.
आज लवकर आलाय श्रीजाकडून, कारण आम्हाला अशी आमची बॅग पॅक करायची. तर यांचे एक दोन ड्रेस राहिले प्रेस करायचे, तर हे तेवढे प्रेस करणार आहे तोपर्यंत मी बॅग वगैरे काढते. हो की नाही?
वगैरे.
कुठे जायचं आहे आपल्याला?
भूर जायचंय भूर.
भूर जायचं. अगो बाई,
काढावे लागतील कपडे.
यांनी तर यांचे कपडे काढले, आता कोणते घालायचे कोणते नाही काय करून बघताय. तोपर्यंत मी त्यांचे दोन शर्ट राहिले इस्त्री, तर ते करते आता. आज लय उशीर होणार आहे यार, अजून लय काम बाकी आहे. बॅग पॅक करायची आहे. माझे जे सगळे दोन तीन दिवसाचे ब्लॉग आहे आता ते मी एडिट केले, ते ते पण अपलोड करायला लई झंझट आहे. एक आजचा उद्या होतो, उद्याचा परवा होतो, कधी काय होऊन जातं ते व्यवस्थित करावं लागते, त्याच्यामुळे थोडं लक्ष देऊन करावं लागणार आहे. आज जरा झोपायला पण जास्त उशीर होणार आहे, लई काम बाकी आहे अजून. आणि यांना कपडे ट्राय करायचे आणि मी व्हिडिओ काढते म्हणून ते मध्ये येत नाही. हे बघा ते कुठं उभे. हेच करते इस्त्री यांच्या कपड्यांना, आणि मागून येऊन त्यांचे ठरलं पण आहे काय घालायचं आहे कधी घालायचं आहे. आणि मी सकाळपासून ठरवते, सकाळपासून का बरं कालपासून माझी तयारी चालू आहे की मला काय घालायचं आहे, अजून पण मला फिक्स नाही. अजून पण मी ड्रेस चेंज करते की मला हे घालायचं आहे की मला ते घालायचं आहे, अजून पण तेच डोक्यात चालू आहे. चला मी पण आता फिक्स करून घेतलं आहे.
<laughs>
हसले यांनी माझ्याकडे लई अशी
मला नाही का, हे बघ, प्रत्येक ही गोष्ट नाही का प्रत्येक पुरुष रिलेट करू शकतो.
खुशीवाली.
दोन मिनिटात येतं माणूस, जे समोर भेटल पहिलं ते घ्यायचं, पिशीत कोंबायचं, चालली असं राहतं. कोणतंही घातलं तर चांगलं दिसतं माणूस. पण पोरींला हा जो इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स भरून दिलाय ना मार्केटनं, त्याच्यामधून पोरी बाहेरच निघायचा विचार नाही त्यांच्या डोक्यात. याच्यावर हेच पाहिजे आणि त्याच्यावर तेच पाहिजे, मॅचिंग, काय फरक पडतो? मी म्हणतो कपडे पहिले गरज होती, गरज असल्यावर ती सोपी होऊन जाते. तिला फॅशन बनवलं का मग काहीच नाही चांगलं दिसत. का हो माणसाला.
असं काही नाही, तुम्ही पण थोडे थोडे आहे तशी, एवढे बी नाही का पिशी घेतलं लगेच पिशीत टाकलं कोंबला असं बी नाही. तुम्ही तुम्ही पण काहीतरी मॅचिंग पाहते, फक्त एवढंच आहे का थोडं लवकर झालं.
अरे पण किती,
मी मॅचिंग पाहते असं काही नाही आहे, मी विचार करत होते की मी काय घेऊ.
पण किती, अरे पण किती, हे बघ झालं.
ओके, माणूस रुबाबदार लगेच.
माणूस रुबाबदार ती आधी मी केलेली होती एकदा, तुम्ही घातला त्याच्यावर.
आता तू डिफेंड करती, आता तुला राग आला ना मी जे बोललो.
मला नाही राग आला, मी स्वतः सांगितलंय माझ्या तोंडाने, मला का राग येईल? आता मी स्वतः मान्य करते ना की मला उश म्हणजे मला जास्त वेळ लागला.
चालतं. स्वतःच्या तोंडाने चालतं, दुसऱ्याच्या तोंडाने बोललेलं खुपतं लगेच.
मला काही खूपच बिपत नाही. आणि तुम्ही का बरं त्याला प्रेस करू राहिले? मी रोज एवढी राबते त्याचं काही म्हणजे मी प्रेस करते ना ते नकोय त्यांना परत प्रेस करते. आता इथून पुढं मी करणारच नाही.
हे बघ, फक्त घडी घालतोय मी व्यवस्थित.
नका घालू ती घडी पण म्हणजे
नाही नाही, इथून पुढं करीत जाईल बाई.
अजिबात नाही. किती गरज लागली ना आता तर मी करणारच. चिडले म्हणजे मला त्याचा नाही राग आला, तुम्ही हीच तरी का बरं केली?
आता वड्याचं तेल वांग्यावर काढणार
असं काही नाही, मी स्वतः मान्य केली ती गोष्ट.
काढणार काढणार आता.
आता हे बघ, याला मी प्रेस केली होती ना, याला यांना गरज होती का बरं हे काढायची? बॅग तर पॅक करून ठेवून दिली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.